हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? केला आज सगळ्यांनी मला हे पाहिजे म्हणून त्यासाठी सिक्रेट मसाला तयार करून घेतला. आधी लसूण घातली, कोथिंबीर, जिरे घातले, जरासं चेचून घेऊन मग खोबरं घातलेलं आहे. खोबरं घालून याला बारीक असं वाटून घेतलं. मस्त लागतं ना असं वाटून घेतल्यावर. मोठे मोठे वांगी तर आपण भरतासाठी घेतले, आता लहान वांग्याचं काय करायचं? आता त्याची पण भाजी करून घेतली. कुट्टा घेतलाय दोन चमचे, तिखट, मीठ, हळद घालून घेतलंय. पाणी दोन चमचे घालायचं आणि चांगलं याला कालवून घ्यायचं आहे. ही पण मस्त लागते. मीठ पण घातलंय बरं का, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि चांगलं अशा प्रकारे हातानं कालवून घ्यायचं. आता आपण चांगलं कालवून घेतलेलं आहे. आता त्या वांग्यामध्ये असे भरून घ्यायचे. मस्त तेलातली वांगी करूया, सर्वांनाच आवडतात बरं का. आणि थंडीमध्ये गरम गरम वांग्याची भाजी भरीत काय चव लागते. दोन चमचे तेल घातलं, जिरे आणि मोहरी घालायचं, हिंग घालायचं आहे आणि वांगी भरलेली आहेत ना ती तेलात सोडून द्यायची. तेलात सोडल्यामुळं काय होतं, तेलातले वांगे तयार होतात. तेलातच दोन मिनटं परतून घ्यायची म्हणजे लवकर शिजतात. आता वर थोडं पाणी ठेवायचं. आता ते पाणी त्यामध्ये ओतून घ्यायचं. हवा तसा पातळ किंवा दाट रस करणार असाल त्याप्रमाणे पाणी ओतायचं आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परत झाकून ठेवायचं वाफायला. आता आपण मगाशी जी लसूणची क कोथिंबीरची पेस्ट केली ना ती पण घालायची. तिन्ही ह्याच्यात वापरलेली आहे, नक्की करून बघा, चव अप्रतिम लागते. वांगी पण लवकर शिजलेली आहेत, बारीक आहेत ना वांगे. अशा प्रकारे वांग्याची भाजी करता का तुम्ही का किंवा कोणत्या प्रकारे करता ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. वांगी पण शिजलेली आहेत. पोटाची पूजा करून घेऊया का? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, खात राहा.